तर तुम्ही मला बोलाल की मला हा कलर नको, तर मी ह्यालाच दुसरा कलर रोलमधनं काढून दुसरा तुम्हाला अर्ध्या घंट्यात नवीन बनवून देतो आम्ही, अर्ध्या तासात नवीन, जागेवर आल्यावर तुम्हाला अर्ध्या तासात नवीन.
अटॅच करून मिळणार. ओके, तर अर्धा तासात तुम्हाला जसा हवा तसा पडदा शिवून मिळणार आहे इथे।
हो, पट्ट्यामध्ये आपल्या एक 800 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे.
पट्ट्यामध्ये स्टार्टिंग किती आहे? ओके, तर पट्ट्यामध्ये 800 रुपयापासून स्टार्टिंग आहे। त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लॉवरने त्यांना.
पट्टे बनवतो, तो लागलेला पट्टा 6 फुटाचा
ओके, असं कस्टमाइज करून मिळेल आपल्याला।
आपल्याला मिळेल. आज जर तुम्हाला स्टँड हा नाही आवडला, फुलंही आवडली, तर आम्ही ॲडजस्टही करून देतो.
हां, ओके
आमच्याकडे भरपूर क्वालिटीचे स्टँड.
ओके, लोखंडी स्टँड आहे ना तो?
हो, लोखंडी स्टँड
ओके, तर ह्याची प्राइस काय?
हा कमीत कमी 4500 पर्यंत जातो.
4.5। ओके, तर हा 5,500चा आहे। पाटी वेल्वेटचं कापड आहे का?
हे वेल्वेट आहे, वर्क वेल्वेट आहे.
ओके, वर्क वेल्वेट पाटी आहे बघा।
साधा वेल्वेट टाकला प्राइस कमी होणार.
ओके, प्लेन कापड टाकलं तर प्राइस कमी होईल। त्याच्यावर वर्क केलं आहे आणि पूर्ण फ्लॉवरने भरलं आहे बघा।
आता जर तुम्ही हा स्टँड घेणार, हा गेट 800 रुपयाला, 800 रुपये.
5,500। हा, ह्याची प्राइस किती? हा गेट आहे ना? ओके, किती? 800। ह्याच्यामध्ये कलर वेगवेगळे.
कलर 6 कलर येतील, 5 साईज येणार.
ओके
100 रुपये मीटरपासून घेऊन चांगला चांगला कपडा 100 रुपये मीटरपासून घेऊन 500-700 रुपये मीटरपर्यंत आहे. आणि असं तुम्हाला 60 रुपये मीटरवाला पण कपडा आहे.
ओके ओके, म्हणजे स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे 60 रुपये मीटर आहे ती। पडदा, ह्याची काय प्राइस आहे?
हा 7 बाय 7चा आहे, हा 2500 रुपयाला हा पण आम्ही कस्टमाइज करून देतो.
7 बाय 7, 2,500ला। पुढचा गेट पण त्याच्यासोबतच आहे ना? ओके
तुम्हाला 10 बाय 10चा पाहिजे, माझ्याकडे झालर रेडी आहे. कपडा तुम्ही पुढे बघितलाय तेवढा कटिंग करून स्टिच करून देतो.
ओके, ही झालर याच्यासोबतच आहे ना?
टेबल आहे, तुमचा टेबल लहान असेल तुम्ही याला ॲडजस्ट पण करू शकता.
ओके
कमी करा, इथे लावा, कमी करा, हे ॲडजस्टेबल आहे, पूर्ण ॲडजस्टेबल आहे.
ओके, ॲडजस्टेबल आहे बघा, तुम्ही क्लिपने वगैरे ॲडजस्ट करू शकता ह्याच्यामध्ये। तो आता इकडे बघा, तुम्हाला प्रिंटेड पडदे हवे असतील तर इथे अवेलेबल आहेत।
हे 3D आहे, 100% वॉशेबल आहे.
3D, okay, वॉशेबल आहे, कलर जाणार नाही, काहीच जाणार नाही।
हा कलर कपड्याची गॅरंटी आहे माझी.
इथे बघा प्रार्थना लिहिले, लालबागचा राजा। ह्याची प्राइस कशी?
हा तुम्हाला जाणार 1600 रुपयाला 3D मध्ये, 5 बाय 6.
1600 रुपये। हाईट किती? 5 बाय 6। ओके, 5 बाय 6ला 1600 रुपयाला तुम्हाला मिळेल.
ह्याच्यात तुम्हाला विठ्ठल भेटेल, हा लालबागचा राजा मिळेल.
विठ्ठल रूप वर्केबल आहे आणि हा 2800 रुपयाला तुम्हाला 6 बाय 6ला मिळून जाईल। त्याच्यानंतर समोर आणि नेटचं कापड दिसतंय बहुतेक।
हो,
ओके, तर नेटचं कापड आहे आणि ह्याची प्राइस स्टार्ट.
ही आपली स्टार्ट पॉईंट आहे. हा तुम्हाला जाईल 800 रुपयापासून,
ओके, तर ही स्टार्टिंग प्राइस आहे पडद्याची 800 रुपये। दोन लेस लावलेत बघा, दोन प्रकारच्या लेस आहेत, एक गोल्डन आहे आणि एक व्हाईट कलरचे, तीन त्याला झालर आहेत आणि कलर तर खूप छान वाटतंय वेल.
तर ती आम्ही बनवून देतो कपड्यामध्ये.
ओके, म्हणजे हे सुद्धा कस्टमाइज करून मिळणार आहे। पाटी झालर आहे, वरती झुंबर आहे, बाहेर गेट आहे बघा। 5 बाय 5चा रेडी टू वेअर वाला मखर आहे डायरेक्ट, हा कापडी मखर।
प्लग लावायचा, ते वरती टाईट करायचं.
ओके, LED आहे ना?
हो, LED plug.
Okay, तर वरती झुंबर आहे बघा, सर्कल आहे की?
हा सर्कल आहे.
ओके, सर्कल आहे, त्याला LED आहे। मल्टी कलर आहे की प्लेन कलर?
हा प्लेन कलर आहे.
ओके,
हा 5 बाय 5 पासून घेऊन माझ्याकडे जो सर्व टोटल ह्याचं पण सेमच आहे.
पाटी
आता ॲज it is आहे. याची आता प्राइस आहे 6000 रुपये ॲज it is.
हां 6000 रुपये। Height, लांबी रुंदी किती आहे?
हा लांबी 4 बाय 4 बाय 3 4 आहे.
उंच किती आहे? 4
हा 4 बाय 4 बाय, पण हा फार कमी जागा घेतो तुमची टेबलाची अशी जागा.
4 बाय 4, 4 बाय 4. ओके, 4 बाय कलर पण आहेत।
झालर आहे, झालर येते 100 रुपये मीटरपासून घेऊन ते 150 रुपये मीटर.
यांची प्राइस? ही वेल्वेट आहे ना?
हा वेलवेट.
हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार। तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली। पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन आलोय, तो सुद्धा थेट दादरमधून, दादर वेस्ट। तुम्ही बघू शकता आयडियल लिहिलंय तिकडे आणि त्याच्याबरोबर थेट बाजूच्या गल्लीमध्ये मी उभा आहे। तर आज आपण बघणार आहोत गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी लागणारं आर्टिफिशियल फ्लॉवरचं डेकोरेशन, त्याचबरोबर पडद्यांचं डेकोरेशन, असे वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याला एकाच दुकानात बघायला मिळणार, ते सुद्धा American tourist. तर समोरच मी शॉपच्या उभा आहे। तर आता आपण जाऊन व्हिजिट करूया आणि बघूया आपल्याला काय काय व्हरायटीजमध्ये बघायला मिळतात। त्याचबरोबर त्यांची स्टार्टिंग प्राईस सुद्धा आपल्याला बघायची आहे। तर माझ्यासोबत तुम्ही सुद्धा या त्या शॉपमध्ये आणि अमेरिकन टुरिस्टरला नक्की व्हिजिट करा। सो let's, आता मी आलो आहे आता दादर वेस्टला आणि इथे आयडियल शॉप दिसतंय वर्कचा आणि त्याच्याबरोबर बाजूच्या गल्लीत हे American Tourister शॉप आहे आणि इथे तुम्हाला आतमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज बघायला मिळणार आहेत। बहुतेक ते शिवून सुद्धा देत असतील, बाहेर कपड्यावरून मी अंदाज काढला। तर चला आतमध्ये जाऊया आणि त्यांच्याशी चर्चा करूया आणि बघूया काय काय आपल्याला व्हरायटीज बघायला मिळतात। तुमच्या शॉपचं नाव?
shree gajanan.
shree gajanan, वरती अमेरिकन टुरिस्ट लिहिलं आहे।
हे Travel Luggage बॅगेचं आपलं दुकान आहे.
ओके, तर shree gajanan शॉपमध्ये आपण आलोय।
आम्ही दरवर्षी
तर आपल्याकडे काय काय आहे सध्या गणपती बाप्पासाठी नवीन काय आलंय?
आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहे आपल्याकडे.
ओके, त्याचबरोबर ओके, म्हणजे 2 in 1 एकाच शॉपमध्ये आहे, बरोबर।
स्टँडमध्ये माझ्याकडे भरपूर व्हरायटी आहे. स्टँड जर तुम्ही नुसतं stand, हां तुम्हाला नुसतं क्रीपर पाहिजे, फ्लॉवर्स मिळणार, नुसतं स्टँड पाहिजे स्टँड मिळणार.
ओके, स्टार्टिंग प्राइस काय आहे आपल्याकडे?
कपडा आपल्याकडे एक 1500 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
पट्ट्यामध्ये स्टार्टिंग किती आहे?
पट्ट्यामध्ये आपल्याला एक 800 रुपयापासून स्टार्टिंग प्राईस आहे.
ओके, तर पट्ट्यामध्ये 800 रुपयापासून स्टार्टिंग आहे। त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लॉवरने त्यांना त्याच्यावर काम केलंय। तर याची प्राइस किती आहे?
याची प्राईस तुम्ही घेणार एक 1500 रुपये पकडा, जास्त फ्लावर लागलेले आहे त्यांना.
ओके, हाईट किती याची?
तुम्हाला कोण आहे 6 फूट हाईट येते.
ओके, तर याची आहे 1500 रुपये प्राइस।
आम्ही
दोन कलरची फुलं आहेत बघा।
12 फूटपर्यंत कस्टमाइज करून देतो.
ओके, तर 12 फूटपर्यंत कस्टमाइज करून मिळतं इथे।
मार्केटमध्ये कोण नाही देत. हो बघा, तसं आम्ही याला केलं.
त्याच्याबरोबर ह्याची प्राइस किती आहे? पर्पल हा वाला.
कुठला हा वाला हा 2000पर्यंत जातो.
ओके, तर हा 2000चा आहे बघा।
हो बघा, ह्याला ऑर्किड आहे ओरिजिनल. हा, ह्याच्यात आम्ही 12 फुटाचे पण पट्टे बनवतो.
ओके, तर हे बघा।
तो लागलेला पट्टा 6 फुटाचा
ओके, असं कस्टमाइज करून मिळेल आपल्याला।
आपल्याला मिळतो. आज जर तुम्हाला स्टँड हा नाही आवडला, फुलंही आवडली तर आम्ही ॲडजस्टही करून देतो.
हां, ओके
आमच्याकडे भरपूर व्हरायटीचे स्टँड.
ओके, लोखंडी स्टँड आहे ना तो?
हो, लोखंडी स्टँड
ओके, तर ह्याची प्राइस काय?
हा कमीत कमी 4500पर्यंत जातो.
4.5. पूर्ण जसा आहे तसा.
पूर्ण पूर्ण याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये तुम्हाला समजा ही झालरचा कलर नाही आवडला हेही आम्ही वेगळं करून देतो.
ओके
काही आमच्या आम्ही कपडा पण विकतो, मग तोच कपडा तुम्हाला आवडला शिवून पण मिळतो.
ओके, शिवून पण मिळतं इथे। ह्याची हाईट किती आहे तरी?
याची हाईट आहे 4 फूट, 4 बाय 2.5.
4 फूट. ओके त्याचबरोबर हे इकडे 2.5 बाय 2.
ही 2.5 बाय 2. हा वाला 5,500.
ओके, तर हा 5,500चा आहे. पाटी वेल्वेटचं कापड आहे का?
हे वेल्वेट आहे, वर्क वेल्वेट आहे.
ओके, वर्क वेल्वेट पाटी आहे बघा.
साधा वेल्वेट टाकला प्राइस कमी होणार.
ओके, प्लेन कापड टाकलं तर प्राइस कमी होईल. त्याच्यावर वर्क केलंय आणि पूर्ण फ्लॉवरने भरलंय बघा.
आता जर तुम्ही हा स्टँड घेणार आणि मला म्हणणार की प्राइस कमी करून मला पाहिजे, तर मी याचे फ्लावर थोडेसे कमी क्वालिटीचे टाकतो.
5,500. हां हां, थोडेसे कमी किमतीवाले.
हे नेट पाटचं आपण चेंज करू तर त्याच्या प्राइस ऑटोमॅटिकली हा 2-3 हजार, 2-1 हजार रुपये कमी.
ओके, जर तुम्हाला हाच स्टँड हवा आहे आणि याच्यामध्ये कमी प्राईसवाला हवा आहे तर तुम्हाला फ्लॉवर एक्सचेंज करून मिळतील. त्याचबरोबर पाटी जो वेल्वेट आहे तो पूर्ण प्लेन करून मिळेल, पण हाच तुम्हाला स्टँड देण्यात येईल. आता सध्या तरी त्याची प्राइस 5,500 आहे. त्याच्यानंतर हा सर्कल.
सर्कल हा तुम्हाला येणार 1500 रुपयाला. अजून त्याला पाठी झालर मारणं बाकी आहे.
ओके ओके
झालर ह्या कारणाने मारली, कस्टमरने जर झालर वेगळी मागितली तर आम्ही त्यांना कलर दाखवतो. ते म्हणा मला हा कलर आवडला, या ह्याच्यातलं काय आवडलं तर ते मागे मारून देतो.
ओके, कलर चॉईस सुद्धा आहे. ओके, तरी हा 1.5-2 फुटाच्या गणपतीसाठी बरोबर आहे.
1,500 रुपये. बरोबर.
ओके, तर हा 1,500ला हे सुद्धा कस्टमाइज करून मिळेल, फ्लॉवर एक्सचेंज करून मिळतील, पाटी जसा हवा तसा कपडा सुद्धा तुम्हाला लावून मिळेल. त्याच्यानंतर ह्याची प्राइस किती? हा गेट आहे ना?
हा गेट 800 रुपये.
ओके, किती?
800 रुपये.
800. ह्याच्यामध्ये कलर वेगवेगळे आहे.
कलर 6 कलर येतील, 5 साईज येणार.
ओके, तर ह्याच्यामध्ये 6 कलर आहेत आणि हाईट त्याची 5 आहे. त्याच्यानंतर इकडे सुद्धा हा गेट बघू शकता. ह्याची प्राइस कशी आहे? नेट आहे ना?
600 रुपये.
नेट आहे ना हे?
हो, 600 रुपये.
600 रुपये. ओके, तर ह्याची प्राइस आहे 600 रुपये. इकडे कपडे सुद्धा भरपूर अवेलेबल आहेत बघा. हे सगळे वेल्वेट आहेत, त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन खूप जास्त आहे. त्याच्यानंतर या यांची प्राइस कशी आहे फुटावर, मीटरवर?
हे सर माझ्याकडे 100 रुपये मीटरपासून घेऊन चांगला चांगला कपडा 100 रुपये मीटरपासून घेऊन 500-700 रुपये मीटरपर्यंत आहे. आणि आता तुम्हाला 60 रुपये मीटरवाला पण कपडा आहे
ओके ओके, म्हणजे स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे 60 रुपये मीटर आहे, ती अगदी 500 पर्यंत, 600 पर्यंत.
600 रुपयापर्यंत.
त्याच्यानंतर तिकडे टिकळ्यांचे सुद्धा कपडे बघू शकता बाजूला. हे कसलं कापड आहे?
हे वेल्वेट आहे.
हा वेल्वेट आहे.
हो, फर वेल्वेट.
ओके, वेगळ्या पद्धतीचा आहे, Fur velvet. Okay, ह्याचं काय प्राइस आहे मीटर?
हा तुम्हाला जाणार 400 रुपये मीटर.
ओके, तर हा 400 रुपये मीटर आहे बघा. थोडं वर्क केलं त्याच्यावर आणि वेल्वेटचं कापड आहे, फर वेल्वेट. ओके, तर आता आपण आतमध्ये जाऊया.
म्हणजे घेताना आम्ही 400 सांगतो, थोडंफार इकडे तिकडे करतो, असं नाही थोडंफार करतो.
बरोबर, म्हणजे बार्गेनिंग होते. ह्याची काय प्राइस आहे?
हा 7 बाय 7चा आहे, हा 2,500 रुपये लागतो.
7 बाय 7, 2,500ला. पुढचा गेट पण त्याच्यासोबतच आहे ना?
आपण आम्ही कस्टमाइज करून देतो.
ओके
तुम्हाला 10 बाय 10चा पाहिजे, माझ्याकडे झालर रेडी आहे, कपडा तुम्ही पुढे बघितलाय तेवढा कटिंग करून स्टिच करून देतो.
ओके, ही झालर याच्यासोबतच आहे ना?
हो, ही झालर याच्यासोबत आहे.
ओके, किती बोलात प्राइस?
कुठला? हा 2500 रुपये, 7 बाय 7.
2500 रुपयाला 7 बाय 7चा आहे, विथ झालर आहे गेट सारखी. याच्यामध्ये तुम्हाला कस्टमाइज कलर कॉम्बिनेशन सगळं अवेलेबल आहे. टेबल झालर ना?
हे टेबल झालं 10 फुटाची आहे ती, 10 फूट 12 फूट आणि ह्याला आहे 3 फूट.
हाईटला
म्हणजे एक तुमचा एक आपला जो मंडपवाल्याचा टेबल असतो तो कॅटरेसवाल्याचा दोन टेबल कव्हर करतो.
3 फूट, 3 बाय 10ची झालर आहे. टेबल कॅटरेसवाल्याचा. ओके, दोन टेबल कव्हर करतात।
हे बघ लागलं आणि लावलाय तसं.
हे बघा इकडे लावलंय त्यांनी।
आणि ऍडजस्टेबल आहे, तुमचा टेबल लहान असेल ऍडजस्ट पण करू शकता, कमी करा तिथे लावा, कमी करा, हे ऍडजस्टेबल, पूर्ण ऍडजस्टेबल.
ओके ओके, ॲडजस्टेबल आहे बघा, तुम्ही क्लिपने वगैरे ॲडजस्ट करू शकता। ह्याच्यामध्ये कलर वगैरे डिझाईन वगैरे भरपूर आहेत।
कमीत कमी 3 कपडा येणार, 3-4 कपड्यामध्ये येणार आणि कमीत कमी येणार.
ओके
एवढे डिझाईन्स आहे माझ्याकडे तुम्हाला.
ओके, इकडे सगळ्या बघू शकता, ह्या सगळ्या डिझाईन आहेत। टेबल झालं। इकडे बघा, तुम्हाला प्रिंटेड पडदे हवे असतील तर इथे अवेलेबल आहेत।
हे 3D आहे, 100% वॉशेबल आहे.
3D, okay, वॉशेबल आहे, कलर जाणार नाही, काहीच जाणार नाही।
हा कलर कपड्याची गॅरंटी आहे माझी.
इथे बघा प्रार्थना लिहिले, लालबागचा राजा। ह्याची प्राइस कशी?
हा तुम्हाला जाणार 1600 रुपये 3D मध्ये, 5 बाय 6.
1600 रुपये। हाईट किती? 5 बाय 6। ओके, 5 बाय 6ला 1600 रुपयाला तुम्हाला मिळेल।
त्याच्यात तुम्हाला विठ्ठल भेटेल, हा लालबागचा राजा मिळेल, शिवशंकर मिळेल, देवाचे स्वामी समर्थ मिळेल.
विठ्ठल रूप, ओके, शिवशंकर, ओके, बरोबर। त्याच्यानंतर हा इकडे पडदा, ह्याची काय प्राइस?
हा तुम्हाला तो 2800 रुपयाला. हा कपडा थोडासा महाग आहे, पण तुम्हाला समजा ही झालर नको असेल, नुसता कपडा असेल पाहिजेच असेल तर आम्ही कपडा पण कस्टमाइज करून देतो.
ओके, हां, ओके,
नुसती झालर पाहिजे, झालर पण कस्टमाइज करून.
पूर्ण सेट 2800।
2800.
हाईट किती?
हा आहे 6 बाय 6, 6 बाय 5.
6 बाय 6। तर इथे वेल्वेटवर काम केलंय बघा, पूर्ण वर्केबल आहे। आणि हा 2800 रुपयाला तुम्हाला 6 बाय 6ला मिळून जाईल। त्याच्यानंतर समोर हा पडदा विथ झालर आहे बघा, येल्लो आणि पिंकचं कॉम्बिनेशन आहे। हा पण 6 बाय 6।
हा
ह्याची प्राइस?
ही तुम्हाला जाईल 1200 रुपयापर्यंत.
ओके, तर ह्याची प्राइस आहे बघा 1200 रुपये, 6 बाय 6चा आहे, विथ झालर येणार आहे तुम्हाला। त्याच्यानंतर हा पुढचा, याला सुद्धा झालर आहे आणि नेटचं कापड दिसतंय बहुतेक।
हो,
ओके, तर नेटचं कापड आहे आणि ह्याची प्राइस स्टार्ट।
ही आपली स्टार्ट पॉईंट आहे. हा तुम्हाला जाईल 800 रुपयापासून,
ओके, तर ही स्टार्टिंग प्राइस आहे पडद्याची 800 रुपये। पण बघा ह्याचा हा नेटचा आहे, 5 बाय 6चा आहे आणि विथ 3 झालर आहे।
5 बाय 6. आणि प्लस बॅक कोटिंग पण असते आपल्या याला, कारण की आम्ही स्वतः कस्टमाइज करतो म्हणून अस्तर बिस्तर सगळं कम्प्लीटली, थ्रेडिंग बिडिंग सगळे आम्ही स्वतः करून देतो.
आणि ओके, अस्तर, ओके, तर अस्तर सकट तुम्हाला मिळणार आहे बघा। ओके,
तुम्हाला समजा ही डिझाईनच आवडली पण हा कलर नाही आवडला तर तुम्ही मला बोलाल की मला हा कलर नको, तर मी ह्यालाच दुसरा कलर रोलमधनं काढून दुसरा तुम्हाला अर्ध्या घंट्यात नवीन बनवून देतो आम्ही, अर्ध्या तासात नवीन, जागेवर आल्यावर तुम्हाला अर्ध्या तासात नवीन.
हां, अटॅच करून मिळणार। ओके, तर अर्धा तासात तुम्हाला जसा हवा तसा पडदा शिवून मिळणार आहे इथे।
हो,
वाव, मोस्ट फेवरेट कलर. कशी याची प्राइस?
हा जातो तुम्हाला 1200 रुपयाला.
लॅव्हेंडर कलर आहे बघा, 1200 रुपये.
हा थोडासा क्वालिटी तुम्हाला समजून आला असेल, त्याच्यानंतर या क्वालिटीमध्ये 300.
हो हो, बरोबर दिसतोय, खूप जास्त काम केलं याच्यावरती। बघा ह्याच्या झालरला सुद्धा दोन लेस लावलेत बघा, दोन प्रकारच्या लेस आहेत, एक गोल्डन आहे आणि एक व्हाईट कलरचे, 3 त्याला झालर आहेत। आणि कलर तर खूप छान वाटतंय, वेल्वेट कलर. किती बोललात?
हा 1200 रुपये,
ओके, तर हा 1200 रुपयाला तुम्हाला पडणार आहे. साईज 5 बाय 5, 5 5 बाय 6.
5 बाय 6 ही कॉमन साईज आहे, 5 बाय 6. जर आपल्याला मोठा पाहिजे असेल तर आपण बनवतो.
बरं,
त्याच्यानंतर आहे हे मंडप,
okay, ready to wear.
हे रेडी टू.
Okay, ह्याची हाईट किती आहे?
हा आहे 5 बाय 5, आपल्याकडे 5 बाय 5 आहे, 10 बाय 10 आहे.
5 बाय 5. समोर गेट आहे बघा आतमध्ये.
हा रेडी साईज कशी येते 5 बाय 5, 10 बाय 10, 15 बाय 15.
ओके,
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय साईज पाहिजे असेल तर ती आम्ही बनवून देतो कपड्यामध्ये.
हे सुद्धा कस्टमाइज होतं. ओके, म्हणजे हे सुद्धा कस्टमाइज करून मिळणार आहे. पाटी झालर आहे, वरती झुंबर आहे, बाहेर गेट आहे बघा. 5 बाय 5चा रेडी टू वेअर वाला मखर आहे डायरेक्ट, हा कापडी मखर. सो हा सुद्धा तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल. ह्याच्यामध्ये पॅटर्न वगैरे आपल्याकडे असतील ना खूप.
हो, कमीत कमी तुम्ही जेवढ्या डिझाईन्स मागाल, जेवढा कपडा आहे माझ्याकडे 150 रोलचा कपडा आहे, त्या सगळ्या कलरमध्ये मी तुम्हाला कस्टमाइज करून देतो.
ओके ओके, जसा कलर हवा जसा पॅटर्न हवा त्या कलरमध्ये तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल. त्याच्यानंतर जाऊया आता इकडे. सो ह्याची काय प्राइस आहे?
आपल्याकडे एक वेगळा कॉन्सेप्ट पण आहे यावर्षी, म्हणजे सगळ्यांकडे असेल नसेल, पण हे वरचं मंडपी वरचं झुंबरमध्ये यावर्षी आपल्याकडे लाइटिंगवाले झुंबर पण आहे.
ओके, मंडपाचं वरचा झुंबर,
हो, झुंबर त्याच्यात लाईट आहे, ही बघताय तुम्ही, त्याच्यात लाईट प्लग लावायचा आणि वरती टाईट करायचा.
ह्याच्यामध्ये लाईट आहे, प्लग लावायचा आहे. ओके, LED आहे ना?
हो, LED.
Okay, तर वरती झुंबर आहे बघा, सर्कल आहे की?
हा सर्कल आहे
ओके, सर्कल आहे, त्याला LED आहे. मल्टी कलर आहे की प्लेन कलर?
हा प्लेन कलर आहे.
ओके
हा 5 बाय 5 पासून घेऊन माझ्याकडे जो रेडी पोझिशन मध्ये आहे तो 15 बाय 15 पर्यंत.
ओके, तर 5 बाय 5 पासून 15 बाय 15 पर्यंत आपल्याकडे रेडी आहे.
आणि आता माझ्याकडे अवेलेबल आहे 10 बाय 10, जसा हा झाला.
तो सुद्धा
याच्यात मी डिझाईन्स, हो, जी डिझाईन्स दिसते याच्यावरती तीच तुम्हाला मिळणार.
हाच कलर आहे ना याच्यामध्ये? हा तीच आहे.
साईज खाली लिहिलेलं आहे झुमरची, फक्त यायचं बघायचं, तुम्हाला हा कलर आवडला मी पूर्ण संपूर्ण खोलून दाखवणार.
ओके ओके, 10 बाय 10 LED वालाच.
नाही, हे नॉर्मलचं, हां हे नॉर्मल LED.
हे नॉर्मल आहे. ओके, हा नॉर्मल आहे आणि हा लाईट वाला. ह्याची Price किती?
हा जातो तुम्हाला एक 2200-2300 पर्यंत, 10 बाय 10चा.
ओके, तर 2200 2300ला आहे. आणि ह्याची लाईटची प्राइस लाईटवाल्याची?
कुठली? हा वाला 2100 रुपये जातो.
ओके, हा 2100. हे काहीतरी नवीन बघायला मिळालं बघा, आज आत्तापर्यंत आपण बघितलं नव्हतं, ह्या शॉपमध्ये बघायला मिळालेलं आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया आता डेकोरेशनकडे. तर हे कसं आहे याची प्राइस?
याचं फ्लावरची आता ही जी फ्लावर मी यूज केलं आहे, हे जी फ्लावरची प्राईस असल्या कारणाने हा जातो तुम्हाला 2800 रुपयाला.
ओके, 2800. ओके
हा जर तुम्हाला ह्याच्यामध्ये परत कस्टमाइज करायचं असेल कमी किंवा जास्त तर आपण करून देतो.
ओके ओके, ह्याची प्राइस आहे 2800. हाफ सर्कल आहे.
ते फ्लावरच्या क्वालिटीवर डिपेंड
ओके, तर हा बघा समोर बघा खूप छान मस्त डेकोरेशन वाटतंय. ह्याची प्राइस किती आहे? वाव, बेल वगैरे सगळं आहे बघा.
सर्व टोटल.
पाटी
ह्याचं पण सेम आहे. आता ॲज it is आहे, याची आता प्राईस आहे 6000 रुपये ॲज it is.
हा 6000 रुपये. Height लांबी रुंदी किती आहे?
हा लांबी 4 बाय 4 बाय 3 आहे, 4 आहे, हा 4 बाय 4 बाय.
उंच किती आहे? 4 4 बाय 4, 4 बाय 4. ओके, 4 बाय.
पण हा फार कमी जागा घेतो तुमची टेबलाची अशी जागा.
ओके,
काही तुम्ही इकडे बघितलं असेल त्या नुसता एका इंचाच्या क्लिपरवर उभा राहतो.
क्लिपरवर आहे.
तर तुमची अशी जागा फार कमी घेणार, कोणाकोणाला कधी अशा जागेला प्रॉब्लेम असतो तर ते आम्ही आहे.
ओके, बरोबर. तर बघा 4 बाय 4चा.
सेकंडली याच्यामध्ये हे जे नेट लावलंय ना, माझ्याकडे जो कपडा आहे, मी आता कपडा जो विकतो, जसं तुम्हाला सांगितलं माझ्याकडे 600 रुपये मीटरपासून कपडा, तर हा तो कपडा लावला आहे मी 600 रुपये मीटरवाला.
ओके,
हा मखर बनवताना मला कमीत कमी 2 मीटर कपडा लागतो.
सगळ्यात हायेस्ट रेंजवाला हा आहे.
हायेस्ट रेंजवाला कपडा मी लावला.
तर हा 600 मीटरवाला आहे बघा, 600 रुपये मीटर.
हा, तर समजा 600 रुपये मीटर मी 2 मीटर कपडा लावला, त्याच्यात तुम्ही हे कमी कराल तर तुमचे 1100 रुपये तुम्हाला कमी होतं कस्टमाइज.
तर प्राइस कमी होईल. बरोबर. म्हणजे तुम्ही आता जे रेडी केले ते बॅकग्राऊंड प्रमाणे तुम्ही फ्लॉवर्स अरेंज केले.
5-6 हजार रुपये टोटल. येस.
ओके, तर बघा बॅकग्राऊंड प्रमाणे आता फ्लॉवर अरेंज केले. असंच्या असं उचललं तर भरपूर शोभिवंत दिसेल बघा.
आम्ही तुमच्या मूर्तीप्रमाणे घराच्या कलर प्रमाणे पण कस्टमाइज करून देतो. कस्टमरला जरा आपल्या घराचा कलर किंवा मूर्तीचा कलर मला दाखवला तर मी त्या हिशोबाने पूर्ण फ्लावर्स पूर्ण घराचं कस्टमाइज करून देतो.
ओके, बरोबर. आपल्याकडे झालर पण आहेत.
झालर्स आहे, झालर येते 100 रुपये मीटरपासून घेऊन ते 150 रुपये मीटर.
ह्यांची प्राइस? ही वेल्वेट आहे ना, ह्याची प्राइस 150 रुपये मीटर.
हा, वेल्वेट झालर हे 150 रुपये मीटर
100 रुपये मीटरवाली नॉर्मल.
नॉर्मल आहे.
बरोबर. त्याच्यानंतर हे पिंकवालं, वाव, सर्कलमध्ये आहे बघा. ह्याची प्राइस
यांची प्राइस आहे 3500 रुपये.
3500 रुपये. हाईट किती? 4 फूट.
400.
ओके, तर रिंगमध्ये आहे बघा, ह्याची हाईट आहे 4 फूट आणि 3500 रुपयाला तुम्हाला हे पडून जाईल. त्याच्यानंतर खाली छोटे दिसतात आपल्याला, ह्यांची प्राइस कशी आहे ह्याची वाली? हा 1500 रुपये.
हा वाला 1500 रुपये.
ओके, जसं बघा फ्लॉवर पडदा तशी प्राइस आहे प्रत्येकाची. त्याच्यानंतर इकडे सुद्धा बघू शकता भरपूर सारे मकर तुम्हाला बघायला मिळतील. ह्याची काय प्राइस आहे?
हे क्रिपरची सेट येतात, दोन पीसचा सेट येतो.
2 पीसचा
एका सेटमध्ये 10 पीस येतात, असे 20 पीस येतात. ते आम्ही देतो 450 रुपये.
450. ओके, वा, 10 पीस 450.
10 पीस 450.
वाव, हे खूप छान वाटतं. हा एक पडदा आहे बघा, विथ गेट आहे. कसा आहे तो?
हा तुम्हाला जातो 2000 रुपये.
2000 रुपये.
याच्यात पण कलरची चॉईस आहे, बॅक तुमचे नेट
ओके, याच्यामध्ये पण तो आपल्याला कस्टमाइज.
संपूर्ण कलर 10 कलर येतील.
ओके, याच्यामध्ये 10 कलर आहेत, कस्टमाइज करून मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर वरती त्याची काय प्राइस आहे?
हा 2800 रुपये.
2800. तो पण 2800.
हो, साधारण 2800.
सेम कलर नाही आहे, फक्त त्याची साईज आणि पॅटर्न सेम आहे, पण कलर वेगवेगळे आहेत बघा. 2 ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. 2800 रुपयांना तुम्हाला पडेल. 3 फूट आहे ना त्याची साईज?
हो, 3 फूट.
ओके, त्याच्यानंतर हा, वाव, ह्याची प्राइस
हा जातो 2500 रुपये.
2500.
वर्कवाले साधारण वर्कवाले तुम्ही जर असे पडदे पूर्ण भरीव घेणार तर 2500 ते 2000 रुपये कमी ते 5 बाय 6 साईज आपली.
कस्टमाइज. ओके, वर 5 बाय 6 असे वर्कवाले कपडे जर घेतले तर तुम्हाला 2500 2200 पासून त्यांची स्टार्टिंग रेंज आहे.
आणि त्याच्यानंतर आपण बनवून देतो.
जसा कपडा तशी प्राइस आहे बघा. ओके, सो आपलं ती झालं ते काय श्री गणेशाय नमः.
श्री गणेश आहे 150 रुपयापासून आहे.
ओके, त्याची काय प्राइस आहे? 150 रुपयापासून. म्हणजे अजून आपल्याकडे व्हरायटीज आहेत त्याची.
व्हरायटीज आहे त्याच्यामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला व्हरायटी.
बर, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला व्हरायटीज मिळतील. ह्याच्यामध्ये सुद्धा कलर वेगवेगळे आहेत बघा. इकडे सुद्धा वरती सगळे डेकोरेशन तुम्ही बघू शकता. त्यांची प्राइस त्यांच्या फ्लॉवर आणि हाईट प्रमाणे बाकी सगळं आपलं हे दुकान एक्सप्लोर करून झालेलं आहे. तुम्ही आलात तर नक्की दादरला या दुकानाला व्हिजिट करा. सो बघा, हे कस्टमाइज करतात, ते फक्त बोलत नाही, ते करून देतात सुद्धा.
पण
सो इथे बघा ह्याचं काम चालू आहे.
हे आता कस्टमरला मी बनवलं.
वाव, चंद्र आहे. तर हा चंद्र आहे बघा आणि त्याचं काम आता चालू आहे.
याच्यावर टेबल येणार, टेबल अटॅच आहे, म्हणजे तुम्हाला काही करताना सरळ बाप्पाला या टेबलावरच बसणार.
ओके, टेबल. ओके, ह्याची प्राइस तरी काय आहे?
हा साधारण जाईल तुम्हाला 5, 5.5, 6,000 आणि पुढे पण जाऊ शकतो या त्याच्या खाली पण जाऊ शकतो, फुलावर तुमच्या डिपेंड की तुम्हाला काय आवडतं
फुलावरती. ओके, म्हणजे हा तुम्ही आता कस्टमाइज करताय.
करतो तर काम चालू.
ओके, तर हा होतो याचं काम चालू. याच्यामध्ये LED पण येणार आहे का?
LED पाहिजे LED टाकून देऊ आम्ही. तुम्हाला छोटं काय पाहिजे, बॅकला झालर पाहिजे पूर्ण झालर लावून देऊ, नेट झालर लावून देऊ.
ओके, LED हवी असेल तर LED टाकणार आहे. ओके,
तुम्हाला वेल्वेट पाहिजे वेल्वेट लावून देऊ. ते कस्टमरचे प्राईस वर खाली होऊ शकतो.
अजून प्राइस याची फिक्स नाही, वर खाली होऊ शकते, तरी जास्तीत जास्त 5.5.
5.5.
ओके, तर 5,500पर्यंत आहे. प्राइस वर खाली जाऊ शकते त्याच्या कापड आणि फ्लॉवरवर.
त्याचा पार्ट आहे, हा पार्ट इकडे सेट होतो.
ओके, तर याच्यावरती पाट सुद्धा बसणार आहे. सगळं लोखंडी काम आहे बघा आणि त्याच्यावरती फोम लावला आहे. वाव, तर हा पाट आहे त्याच्यावरती. गाईज, आपली फायनली व्हिडिओ कंप्लीट झालेली आहे. American tourist शॉपचं नाव आहे आणि डेकोरेशनसाठी या शॉपचं नाव shree gajanan येतात. दोन शॉप आहेत, एक इथे आणि एक बाजूला.
Travel luggage, travel luggage डेकोरेशनसाठी या दुकानाचं नाव आहे Travel Luggage.
ट्रॅव्हल, Okay, डेकोरेशनसाठी Travel Luggage आहे. Travel Luggage बाहेर American tourist आहे. तुम्हाला जर शॉप मिळालं नाही तर त्या नावाने बघत या. बाजूला shree gajanan आहे, ह्या शॉपचं नाव सुद्धा श्री गजाननच आहे. दोन शॉप आहेत. सो हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि सफर कोकणात या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात हिचकिच करू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.